आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते ते थोडे थोडे समजू लागले. मन आता स्वामी नामात रंगू लागले. जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंताच उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणू लागले. ह्या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. आमच्या डोक्यावर कोणत्या उद्योगपतीचा हात ना कोणत्या करोडपतीचा हात, पण ज्याचा हात आहे तो या सृष्टीचा चालक आणि मालक ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. मित्रांनो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा आपला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात श्वास आणि श्वासाची समसमान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्कीच असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची आणि स्वामी भक्तीवर विश्वास ठेवण्याची. तुमचे स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध नक्की चांगले होणार. आपलं मन काही कारणाने अस्वस्थ असतं, त्यावेळी शांत राहावं, कोणाशी काही बोलू नये. अशा वेळी आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्या सतत पाठीशी असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचे कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला त्यांना काही गोष्टी शिकवायच्या असतात, म्हणूनच ते आयुष्याच्या वाटेवर दुःख कधी कधी ते टाकतच असतात. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन संवाद स्वतःशी साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल तीच योजना तयार केली असेल. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट पाहण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे.
माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. नियतीसमोर गुडघे टेकले तर नियती तुम्हाला नेस्तनाबूत करेल, मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज घ्याल तर नियतीसुद्धा तुमच्यासमोर नतमस्तक होईल. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला इतके देणार की तुमच्याकडे मागायला काहीच उरणार नाही. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भाव ओळखतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खेळ करून असुरी मजा लुटतात. ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे मोठे धडे शिकवतात. आपल्या आयुष्यात माणसे ही झाडाच्या मुळासारखी असतात. काही फांदीला जोर दिला की तुटणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुलांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. ज्यांचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जेथे अंधार आहे तेथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकणारे जो पडणार आहे त्याला उचलणारे स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पळण्याचे बल देणारे स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे जग, ही सृष्टी दाखवणारे स्वामी आहेत. ज्याची नाव बुडणार आहे त्याची नाव किनाऱ्यावर आणणारे स्वामी आहेत. सर्व करता आणि करविता स्वामी आहेत. तुमच्या वाटेत खूप येतील, पायात पाय घालून पाडतील, त्यांना घाबरून तुमचं उभं राहणं सोडू नका. गुरु पाहतो तुम्हाला. नामस्मरण करणं कधीच सोडू नका. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाश तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळते. मग ते आनंद असो किंवा प्रेम, दुःख असो किंवा वेदना. कोणी तुला किती दुःख देण्याचा प्रयत्न करू दे, किती त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.